स्वामी समर्थ. कुरवपूर हे भगवंतांचे जागृत स्थान आहे. इतर ठिकाणी पण भगवंतांची स्थाने आहेत, पण ती जागृत स्थाने आहेत असे नाही. कारण आजच्या कलयुगात भगवंताचा अनुभव तुम्हाला इथल्या इतर कुठल्या स्थानी येईल हे माहीत नाही, परंतु तुम्हाला तो अनुभव कुरवपूरला मात्र नक्कीच येईल. कारण इथे साक्षात जगत नियंता जगद्गुरू परमात्मा श्रीपाद श्रीवल्लभ इथे गुप्तरूपात विराजमान आहेत. त्यामुळे इथे येणारे कुरवपूरला कधीच विसरू शकत नाहीत. इथे येण्याकरता भगवंतांची परवानगी लागते. ऐकून धक्का लागला ना? हो, इथे येण्यासाठी भगवंतांची म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभांची परवानगी अवश्य लागते. ती मिळाली असेल तर तुम्ही कुरवपुरी दर्शन घेऊ शकता. परवानगी नसेल तर कुरवपूरला येण्यासाठी अडचणीच अडचणी येतात. यांचे अनुभव सर्वांनी घेतले असतील. जेव्हा पहिल्यांदा कुरवपूरला जायचे नियोजन केलेले आहे तेव्हा काही ना काही अडचणी इथे येण्याचे नियोजन पुढे ढकललेले असेल. पुढच्या वेळी पण हाच अनुभव येऊ शकतो. पण तिसऱ्या वेळी तुम्ही कुरवपूरमध्ये आलेले असणार आहे किंवा पहिल्यांदा अडचण आली असणार आहे. दुसऱ्यांदा तुम्ही गाडीने इथे येण्यासाठी बाहेर पडला असणार तेव्हा तुमचा रस्ता चुकला जाणार. तुम्ही कुरवपूरच्या विरुद्ध दिशेला लांब कुठेतरी जाणार. मग तुम्ही खूप वेळानंतर योग्य रस्त्यावर येऊन कुरवपूरला पोचणार. असे का होते? कधी विचार केला आहे का कोणी? परमात्मा श्रीपाद श्रीवल्लभ हे सगळ्यांचीच परीक्षा घेतातच असे नाही. त्याला कारण असे आहे की परमात्मा श्रीपाद श्रीवल्लभ इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताची परीक्षा घेतात. त्याच्या भक्तीची, त्याच्या विश्वासाची, त्याच्या श्रद्धेची परीक्षा घेतात. कारण भक्तीची परीक्षा घेऊन त्या भक्ताला त्याचे जन्माचे कल्याण होईल असे त्याला फळ द्यायचे असते. ते फळ भगवंताधीन असते. आपल्या पुण्याच्या खात्यात ते जमा होते हे आपल्या लक्षात येत नाही, परंतु मग तो भक्त ते परीक्षा घेऊनच निवडतात. परमात्मा श्रीपाद श्रीवल्लभ हे इथे येणाऱ्या सर्वांचीच परीक्षा घेतील असे नसले तरीसुद्धा पहिल्यांदा कुरवपूरला आले तेव्हा त्यांना कोणताही त्रास, मनस्ताप झालेला नाही. पण इथे येण्यासाठी परमात्म्याची परवानगी मात्र जरूर लागते. इथे परीक्षा वेगवेगळ्या प्रकारे घेतली जाते. सगळ्यांची एक प्रकारेच घेतली जाते असंही नाही. प्रत्येकाची वेगळ्या पद्धतीने परीक्षा घेतली जाते. उद्देश हाच की त्याला मनस्ताप देऊन तो भक्त माघारी जातो का ते बघतात. जेव्हा परीक्षा घेतली जात असते तेव्हा ती परीक्षा फारच वेदना देणारी असते. म्हणजे जीवावर बेतणारी कोणतीही परीक्षा परमात्मा श्रीपाद श्रीवल्लभ घेत नाहीत, तर फक्त मनस्ताप देणारी परीक्षा परमात्मा श्रीपाद श्रीवल्लभ घेतात. त्यामुळे गैरसमज करून घेऊ नये. पुढे जो भक्त ही मनस्ताप देणारी परीक्षेला तोंड देऊन तो पहिल्यांदा जेव्हा कुरवपूरमध्ये पोचतो तेव्हा भगवंतांच्या प्रेमाचा अनुभव त्याला आल्या वाचून राहत नाही. तेव्हा परमात्मा त्याला खूप आनंद झालेला असतो की हा माझा खरा भक्त परीक्षा पास होऊन आला आहे. म्हणजेच त्या भक्ताचा संयम, विश्वास, श्रद्धा प्रेमाच्या जोरावरच जिंकली जाते. तेव्हा परमात्मा आपले प्रेम व्यक्त करतो. मंदिरातील पुजारी तुमच्याबरोबर खूप छान बोलणारे, खूप छान वागणारे, तुमची आस्थेने चौकशी करणारे, तुम्हाला काय पाहिजे ते बघणारे, मंदिरामध्ये सेवा करण्याची संधी देणारे, पालखी सेवा तुमच्याकडून करवून घेणारे, अशी वेगवेगळ्या प्रकारे परमात्मा श्रीपाद श्रीवल्लभ तुमचे कौतुक करवून घेणार. करता करविता तोच असणार आहे, पण निमित्त मंदिरातला पुजारी असतो. ह्याचासुद्धा अनुभव सगळ्यांनी घेतलेला असेलच. कधी कधी इथले पुजारी एखाद्या भक्ताशी प्रेमाने वागत नाहीत, बोलत नाहीत, राहण्याची सोय नाही म्हणतात, भोजनाची सोय नाही म्हणतात. इथे घडणारे कोणतेही प्रसंग असो, चांगले वाईट पुजारी लोकांच्या बाबतीत असतातच आणि इतर कोणाच्या बाबतीत जे अनुभव येतात परमात्मा श्रीपाद श्रीवल्लभ यांच्यामुळे पण भक्त लोक पुजारींना यासाठी दोषी धरतात. पण मला सर्वांना हे सांगायचे की तुमच्या बाबतीत जो काही बरा वाईट अनुभव येतो त्याला इथले पुजारी जबाबदार नसतात हो. ते सर्वजण चांगले छान परमात्मा श्रीपाद श्रीवल्लभांची छान सेवा करतात. हे सगळे अनुभव परमात्म्याचे प्रयोजन असते बरं का. कोणाला काय अनुभव देऊन काय परीक्षा घ्यायची आहे आणि कोणाला काय अनुभव द्यायचा आहे हे फक्त भगवंतच ठरवतात, श्रीपाद श्रीवल्लभच ठरवतात, दुसरे कोणीही नाही. म्हणून कुरवपूर हे अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ असं जागृत स्थान आहे, कारण इथे साक्षात परमात्मा वास करतो. तोपर्यंत एकदा तरी या जागृत स्थानी जाऊन परमात्म्याचे दर्शन घेऊन त्याची आपल्यावर दृष्टीमात्र पाडून घ्यावी लागेल. गुरुचरित्रामध्ये कुरवपूरमध्ये साक्षात परमात्मा श्रीपाद श्रीवल्लभ गुप्त रूपात आहेत हे सांगितलेले आहे आणि हे खालील काही ओळी आहेत त्याच्यामधून सिद्ध होतं. म्हणजे सिद्ध म्हणे नामधारकासी, संशय न धरी तू मानसी, श्रीपाद आहेत कुरवपुरासी, अदृश्य रूप होऊनिया. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुम्हाला सगळ्यांना जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ लिहायला विसरू नका, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या ब्रम्हांडनायक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तशीच ही माहिती तुमच्या सगळ्या आप्तसखियांच्या जवळ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील या गोष्टीची माहिती होईल. आणि तुम्ही सगळेजण जरूर कुरवपूरला एकदा तरी जाऊन दर्शन घेऊनच या.
हा सेम अनुभव, असाच अनुभव मला आलेला आहे. कुरवपूरची मी ट्रीप ठरवलेली असतानासुद्धा मला ही अडचण आली आहे, माझी ट्रीप झाली नाही. आता श्रीपाद श्रीवल्लभ मला परत कधी बोलवणार ह्याची मी वाट बघते. भक्त हो, माझ्यासाठी प्रार्थना करा की श्रीपाद श्रीवल्लभ मला नक्की लवकरच त्यांच्या कुरवपुरामध्ये त्यांच्या दर्शनासाठी मला बोलवतील आणि मी त्यांच्या दर्शनासाठी जाईन. तर एवढी प्रार्थना माझ्यासाठी नक्की कराल ना? श्री स्वामी समर्थ.